नमस्कार, महाराष्ट्र गृहिणी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत हॉटेलसारखी फिश करी.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रावस मासा घेतलेला आहे. मासा धुण्यासाठी लिंबू कापून घेऊ आपण, लिंबू पिळून घेऊ, नंतर मीठ घालू थोडेसे. सगळ्या माशांना लागेल असं मिक्स करून घेऊ. दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊ, मिक्स करू.
छान असा धुवून घेऊ मासा आपण. लिंबू मीठ लावल्यामुळे माशाचा वास येत नाही.
आलं लसूणची पेस्ट बनवायची आपल्याला, खलबत्त्यात बनवून घेऊ आपण. छान बारीक पेस्ट बनवायची. पेस्ट माशामध्ये टाकून घेऊ. मसाले टाकून घेऊ. प्रथम हळद टाकू, लाल तिखट टाकू, धनापूड, काळा तिखट आणि चवीपुरते पुरते मीठ टाकून घेऊ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जितके तिखट पाहिजे तितके मसाले घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊ हे सगळं. सगळ्या माशांना व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बाजूला ठेवून आता आपण वाटणासाठी कांदा कापून घेऊ. बारीक असा कांदा कापायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने कालवण केलं तर तुम्हाला नक्की आवडेल. बारीक करून घ्यायचा आहे कांदा खूप. कांदा कट करून झालेला आहे. आपण एक टमाटर घेऊ, टमाटर बारीक कट करून घेऊ आता. या पद्धतीने टमाटर बारीक करायचं आहे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घेऊ कट करून. आता गॅस पेटवून घेऊ आपण. हे सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. तेल टाकू. सगळ्यात आधी अद्रकचा तुकडा टाकून परतून घेऊ, मग लसूण टाकून परतून घेऊ, मग कांदा घालू. कांदा छानसा लालसर होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. अधूनमधून हलवत राहायचं आहे. आता कांदा लाल झालेला आहे, टमाटर टाकून घेऊ आता आपण. टमाटर पण आपल्याला परतून घ्यायचं आहे या कांद्यामध्ये.
आणि कोथिंबीर घालून परतून वाटण काढून घेऊ मिक्सरच्या भांड्यात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने वाटण करायचं आहे आपल्याला. गॅस पेटवून घेऊ आता, तेल टाकून घेऊ. आपल्याला मासे फ्राय करायचे आहे आता. एक एक मासा टाकून फ्राय करू आपण आता. या पद्धतीने फ्राय करायचा आहे मासा. मासा फ्राय झालेला आहे, काढून घेऊ आता. याच पद्धतीने सगळे मासे फ्राय करून घेऊ आपण. तेलात टाकल्यावर मासा उड माशातून तेल उडतं, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे सावध राहून. सगळे मासे तळून घेतलेले मी या पद्धतीने. मासे तळून झालेले आहे. त्याच तेलात जिरे टाकून घेतले. मसाला पान टाकायचं आहे आता, छान परतून घ्यायचं आहे. आपण वाटलेलं वाटण टाकून छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने परतून घ्यायचं आहे.
चांगले तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं आहे.
परतलं तरच छान टेस्ट लागते व्यवस्थित, आंबटपणा टमाट्याचा निघून जातो. मासे तळलेलं तेल मी तसंच वापरलेलं आहे, तुम्ही पण वापरा. मसाला परतत आलेला आहे. आता आपण हळद टाकून घेऊ त्यामध्ये. धनापूड, लाल तिखट, काळं तिखट, सवाई फिश करी मसाला घेतलेला आहे मी. तुम्हाला जो आवडतो तो घेऊ शकता तुम्ही. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीठ घालायचं आहे चवीपुरतं. तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट आवडतं त्या पद्धतीने मसाले कमी जास्त करू शकता. पाणी ओतून घेऊ आता वाटणाचं. तुम्हाला भाजी जितकी घट्ट पातळ पाहिजे त्या पद्धतीने पाणी ओतून घ्या तुम्ही, पण ही घट्टच भाजी छान लागते. उकळी आलेली आहे आता. उकळी आल्यावर आपल्याला मासे सोडायचे, त्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचे. जास्त नाही शिजवायचे, गळंगा होतो जास्त शिजवल्यावर. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. मासा ऑलरेडीच तेलकट असतो, त्यामुळे बघू शकता किती तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. अशा पद्धतीने कालवण केलं तर तुम्हाला नक्कीच आवडेल. बघू शकता किती छान तरी आलेली आहे माशाला.
भाजी अधूनमधून हलवत राहायची.
भाजी थंड झाल्यावर कोथिंबीर टाकून घेऊ आपण. आपली रेसिपी बनवून रेडी आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया.
रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.